नाही, कॉपी करायची नाही. हो का? कंस खायलो आम्ही. काय खायलो आपण?
हो का? कंच.
हो का, हे भाजाले दाखवा कसा यार. नंबर एक शेतामध्ये गावरान कणसाची पार्टी चालू आहे. एक नंबर कणस आहेत, क्वालिटी आणि क्वांटिटी. बाईसाहेब, क्वालिटी कशी आहे?
नंबर एक.
आणि बाईसाहेब, क्वांटिटी कशी आहे?
नंबर एक, नंबर एक.
किती कणस आतापर्यंत खाल्ले तुम्ही?
पाच कणस खाल्ले.
पाच.
तुम्ही किती कणसं खाल्ले?
पाच कंच.
पाच कणस खाल्ले तर अजून इथं 25 भाजाय चालू आहेत, तरी बी अजून आमचे पोट भरलेलं आहे. तेव्हा तिकडे वावर आहे, अख्खं वावर. वावर आहे तर पावर आहे. हो का? नंबर एक कणस भाजाय चालू आहेत.
नंबर एक कंच आहे.
पाच पाच कणस खाल्लेत.
पाच पाच कंच.
एक नंबर क्वालिटी आहे. लिंबाची फोड दाखवा, लिंबाची फोड, लिंबाची फोड दाखवा. हो का? इकडे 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 इकडे.
इकडे.
हो का, हो का, हो का? लिंबाची फोड लावून नंबर एक गावरान कणस भाजाय चालू आहेत, आणाय चालू आहेत, खायला चालू आहेत. एवढा ढिगार आहे तिकडे, जनावराकडे टाकलाय. एक नंबर क्वालिटी, यावंच लागतंय. कधी आता इथं फक्त ही मिळते फक्त पिंपरीमध्ये, भूमिपुत्र फार्म हाऊस, मान्य रामलिंग दादा राऊत यांच्या शेतामध्ये. एक कणीस फक्त 10 रुपयाला तुमच्यासाठी. कधी बी या, यावंच लागतं. कधी येणार सांगा, या लवकर. रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी.